आणि आपण आता पोचलोय मुंबईमध्ये, म्हणजे मॉर्निंगचा व्ह्यू. आपण ट्रॉफिकमध्ये अडकलोय. आता बॉर्डर पास झाल्यानंतर चहा नाश्ता करायचा आहे. नवसारी टोल नाक्याजवळ पोचलोय आणि बहुत गर्मी है.
अभी लाइट आया.
तर नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेत 3:30 आणि आपण आता पोचलोय मुंबईमध्ये, म्हणजे खारघर टोल नाक्यावरती. आणि आपण जेवून झोपलो होतो, त्यामुळं काय ब्लॉक केला नाही. आणि आता यशभाऊची ड्युटी आहे, तर चला चहा वगैरे घेऊ. तर चला भावांनो, प्रवासाला सुरुवात करूया. आणि हा प्रवासाचा भाग 2 आहे आपला. आणि आपला डोरेमॉन. आणि पाठीमागे दिसतोय बघा तुम्हाला खारघरचा टोल नाका. तर चला. तर भावांनो, आपण पोचलोय आता ठाण्यामध्ये, म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांची ठाणे नगरी. आणि आता कायापालट झालाय बघा कसं दिसतंय ठाणे. इथं विषयच नाही हो. माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेबजी शिंदे यांची ही ठाणे नगरी. आणि तिथून आपला आता प्रवास चालू झालेला आहे आणि आपण थोड्याच वेळात मुंबईच्या बाहेर पडू. तर चला बघू नंतर. तर आपण आता मुंबईच्या बाहेर पडलोय.
आणि सकाळचे वाजलेत 5:30 आणि आपण आता घोडबंदरच्या ब्रिजवरती आहे. इथं पण ट्रॉफिक लागले, काय माहीत आता पुढं काय झाले, पण चला ट्रॉफिकमधनं मार्ग काढत काढत आपल्याला गुजरातचा प्रवास करायचा आहे. आणि बघू शकताय 3.1चा ॲव्हरेज पडलेला आहे गाडीला. आणि हा तर भावानो सकाळचे वाजलेत 7:15 आणि आपण आता पोचलोय वसई टोल नाक्याच्या पुढे आणि मनोरच्या पाठीमागं. तर बघू शकताय मॉर्निंगचा व्ह्यू. सकाळ सकाळची गाडी चालवायची फिलिंगच काही वेगळी असते. आणि आपल्याला घोडबंदरचा ब्रिज उतरून झाल्यानंतर तिथे 1 तास ते 1.5 तासाचं ट्रॉफिक लागलं, त्यामुळं आपल्याला लेट झाला. तर चला सूर्यदेवाला नमस्कार करून आपला प्रवास चालू आहे आणि शांत आणि आनंद असं वातावरणात आपला प्रवास चालू आहे. तर कसा डोरेमॉन पळतोय सपला की विषय. तर भावानो व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आता आपण थोड्याच वेळात म्हणजे एक महाराष्ट्र बॉर्डरवरती पोचेल आणि तिथून पुढे चहा नाश्ता करून आपल्याला पुढचा प्रवास चालू करायचा आहे. तर आपण आता पोचलोय मनोरच्या पाठीमागं आणि कंप्लीट 2 तास झालं बघा ट्रॉफिकमध्ये आणि पूर्ण असं ट्रॉफिक एकदम, कारण इथं रोडचं जरा काम चालू आहे ब्रिजचं, त्यामुळे तर भरपूर असं ट्रॉफिक होते. सगळ्यांनाच भयंकर असा ट्रॉफिकचा त्रास व्हायला लागला आहे. आणि राहिले आपल्यापासून आत्ता बरोबर 500 मीटरवरती ट्रॉफिक राहिले. तर भावांनो सकाळचे वाजले 10 आणि आपण पोचलोय आता महाराष्ट्र बॉर्डरवरती. महाराष्ट्र बॉर्डरला डोरेमॉन आलाय आणि आज पूर्णपणे रिकाम आहे. तरी 2 तास गाडी लेट झाली, कारण रस्त्यात भरपूर असं ट्रॉफिक आहे. 2 ते 3 तास ट्रॉफिकमध्ये गेल्यामुळे डोरेमॉन बॉर्डरवरती पोचायला लेट झाला. तर चला आपण आज कुठेच थांबलो नव्हतो. आता बॉर्डर पास झाल्यानंतर चहा नाश्ता करायचा आहे आणि नंतर वापी पास झाल्यानंतर आपण जेवायला सुट्टी करायची आहे.
आणि यश भाऊ झोपी गेल्यात. तर चहा नाश्ता करून गुजरातचे बॉर्डर पण पास करून आपण आता गुजरातच्या वापी ह्या शहरात पोचलो आहे. आणि इथं पण ट्रॉफिक पुढं दिसतंय आपल्याला. आणि ही गुजरातची आगीन गाडी. तर नक्की कमेंट करा, आगीन गाडी हा जुन्यातला शब्द आहे, कसा वाटला हे ऐकून. आणि आजचा दिवस बहुतेक ट्रॉफिकमध्येच जातोय का काय सगळा, ही जरा शंका वाटायला लागल्या. पण सकाळचे वाजलेत 11:30. आपण आता मार्ग काढत काढत ट्रॉफिकमधून चाललोय आणि लागलं ट्रॉफिक, अवघड आहे. सध्या ट्रॉफिक लई लागलेलं आहे आणि आपण वापीमध्ये आहे, वापी इथून जो एक रोड आतमध्ये गेला आहे तिथं रेल्वे क्रॉसिंग असल्यामुळं हे ट्रॉफिक लागतंय आणि रोजचीच समस्या असते इथे. तुम्ही बघू शकता गाड्या कशी एका रेषेत थांबल्यात. वापी टोल नाका आणि सकाळची वाजलेत 12, बरोबर 12 वाजता आपण वापी टोल नाक्यावरती पोहोचलोय. तर भावांनो, दुपारची वाजली 1:30 आणि आपण आता जेवायला थांबलोय. दिवसभर ऊन असल्यामुळं सावलीच्या शोधात आपण जवळजवळ नवसारी टोल नाक्याजवळ पोचलोय आणि इथून एक 3 ते 4 किलोमीटरवरती नवसारीचा टोल नाका आहे. हॉटेल दर्शनवरती थांबलो जेवायला आणि डोरेमॉन आपला सावलीत लावलाय. उन्हाची किंमत सावली आल्याशिवाय कळत नाही. आता एक 2 तास झाडाजवळ विश्रांती डोरेमॉनच्या पायांना आणि नंतर आंघोळ पाणी करून निघायचं. एकदम आता थंडगार.
तर भावांनो, आपण आता पोचलोय भरूचमध्ये आणि भरूचच्या सगळ्यात लांब आणि मोठ्या नदीवरती आणि संध्याकाळचा व्ह्यू आहे. नक्की कमेंट करून सांगा कसा वाटतोय. आणि हा जो केबल ब्रिज आहे तो कमसे कम 1 ते 2 किलोमीटर लांबीचा आहे. आणि ही जी नदी आहे ही अशी भरपूर मोठी आहे. आणि आपल्याला भरूचमधून एक्सप्रेस जो दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे आहे त्या हायवेला जायचं आहे आणि त्या हायवेवरून डायरेक्ट बडोदा. तर भावांनो, आपण आता दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवेला लागलो आहे आणि आता भरूचपासून चालू होऊन आपण आता वासदला खाली उतरायचं आहे. आणि संध्याकाळचं असं लोकेशन, निसर्गमय वातावरण, आनंदमय वातावरण. तर चला प्रवास कंटिन्यू करूया. तर रात्रीचे वाजलेत 3:30 आणि आपण आता चोटीलामध्ये पोचलो आहे आणि थोड्याच वेळात राजकोटमध्ये पोहोचणार आहे. तर भावांनो, आपण पोचलो राजकोटमध्ये आणि रात्री झोपल्यामुळं काही शूटिंग केलं नाही आणि अगरबत्ती वगैरे लावून गाडी सगळी चकाचक पुसल्या आणि राजकोटच्या सिटीमध्ये आणि हमालाने पण गाडी खाली करायला चालू केली. हमाल म्हणजे लखनबाईची टोळी आहे. देवबाप्पाचं सगळं पूजन झालंय. तर चला पाठीमागं जाऊ. राजकोट सिटी डोरेमॉन खाली करायचं चालू आहे पाठीमागे. लखनचा भाऊ क्या हो गया? दुकान मालकाने जिरा सोडा. इथंच गाडी खाली होत्या. खाली कर दो ना यार, क्या हो गया?
खाली कैसे होगा पवन?
हाँ,
गर्मी की ऐसा सब गया सब वो अभी लाइट आया.
बहुत गर्मी है.
मालकांनी सगळ्यांना जिरा सोडा दिलाय आणि खुश केले.
लाइट चालू करी.
30 लोग इधर रहते हैं.
कितना लोग?
30 30.
30 लोग.
ओ सलीम ने उतारो.
थोड़ा जल्दी करो भाई.
हाँ.
लखन भाई देखेगा यार इसको. भावांनो, आता सकाळची वाजलीत 11 आणि आपली गाडी एक अर्ध्या तासात खाली होईल. आणि इथून आता राजकोटमधून भाडं वगैरे घेऊन आपल्याला निघायचं आहे मुरबीला, कारण अजून मुरबीत काही ट्रान्सपोर्टवाल्यांनी नुसता फोन केला होता. मालाची कंडिशन आणि पोझिशन जी काय आहे ते आपल्याला अजून तर काही माल सांगितलेला नाही. तर आता आपण आंघोळीची तयारी केली आहे, कारण पार्टीवाल्याची इथं आंघोळीची सोय असल्यामुळं सगळी तिथं आता जाऊन आंघोळ वगैरे करून म्हणजे आपल्याला टायमिंग होणार नाही. आणि गाडी खाली झाल्यानंतर जो आपला राजकोट मुरबी रोड आहे त्या रोडवरती हॉटेलमध्ये आपण जेवण करायचं आहे आणि मुरबीला निघायचं आहे. तोपर्यंत जर ट्रान्सपोर्टवाल्याचा आला फोन आणि कोणता माल आहे काय आहे हे जर नक्की झाला तर पुढच्या ब्लॉकमध्ये मी पण तो ब्लॉक करणार आहे. मोरबीतून कुठे जाणार आहे आणि कोणता माल भरून काय भाडं लागणार आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत मी तुमची विश्रांती घेतो. तर चला, व्हिडिओ जर तुम्हाला जो ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.